डॉ.अंकुश देवसरकर यांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते सेवा गौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. सविस्तर बातमी अशी की श्रीकृष्णदेव उखळाई मंदिर येथे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीत कलशारोहण व नवपर्व सोहळा संपन्न झाला असून यावेळी हजारो भाविकांच्या उपस्थितीत डॉ.अंकुश देवसरकर व त्यांच्या सौभाग्यवती शुभांगी देवसरकर यांना गेल्या अनेक वर्षापासून समाज उपयोगी कार्यक्रम व तसेच समाजसेवेचा वसा उचलणारे देवसरकर कुटुंब यांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते सेवा गौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी त्यांची प्रतिक्रिया घेतली असता ते म्हणाले की, मी गेली अनेक वर्षापासून अनेक समाज उपयोगी कार्य करतो, त्यामुळे त्याचीच एक पोचपावती म्हणून हा पुरस्कार मला देण्यात आला आहे. त्यासाठी मी श्रीकृष्णदेव उखळाई मंदिर संस्थानाचे मनापासून आभार मानतो. तसेच महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे देखील धन्यवाद करतो.
परमपूज्य वैराग्यमूर्ती दत्ताबापू यांचं स्वप्न असलेलं हे नवपर्व श्रीकृष्ण मंदिराचा कलशारोहण सोहळा आज महाराष्ट्र राज्याचे आवडते लाडके मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीने पार पडला आणि ह्या अतिशय एक भव्य दिव्य अद्भुत अस्मरणीय असा हा सोहळा आज पार पडला आणि या सोहळा अतिशय चांगल्या पद्धतीनं पार पडावा यासाठी अहोरात्र मेहनत आमचे परमपूज्य योगीराज बापू यांनी घेतली आणि लाखो भक्त इथं आज मागील 8 दिवसापासून येत आहेत. सर्वांची चांगल्या पद्धतीनं व्यवस्था होत आहे, जेवणाची व्यवस्था होत आहे आणि आज माननीय मुख्यमंत्र्यांच्या हस्ते मला हा पुरस्कार गुरु सेवा पुरस्कार हा देण्यात आलेला आहे. मला दत्ताबापूंची जे सेवा करण्याचा योग आला आणि जे भाग्य लाभले त्याचा हा पुरस्कार मिळाल्यामुळं मला खरोखरच एक आनंदित झालेला आहे आणि बापूंची सेवा मी अविरत करत आलेलो होतो, परंतु योगीराज बापूसुद्धा त्याच पद्धतीनं हे काम करत आहेत आणि सर्व भक्तमंडळींसाठी आणि सर्वांसाठी हदगावसाठी हा एक अविस्मरणीय सोहळा आहे आणि या सोहळ्यामध्ये सर्व नांदेड जिल्ह्यातील आणि मराठवाडा महाराष्ट्रातून आणि मध्य प्रदेश कर्नाटकमधून सुद्धा भक्त आलेले आहेत आणि ते सर्व या सोहळ्यामध्ये आनंद घेत आहेत. मला आज महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या हस्ते गुरुसेवा पुरस्कार देण्यात आला आणि हा पुरस्कार खऱ्या अर्थाने देण्याचं म्हणजे त्यांचे जे संकल्पना आहे, आमचे योगीराज बापू आहेत आणि त्यांनी जे मला पुरस्कार दिला त्याबद्दल मी त्यांचा शतशः आभारी.